आज आपण योग्य नियोजन करून कमी वेळेत पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवणार आहोत. त्यामध्ये कितीही पुरण भरलं तर पोळी फुटणार नाही. अगदी मस्त मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी बनवण्यास घेऊयात. प्रथम आपण डाळ शिजण्यासाठी पाणी उकळण्यास ठेवलं आहे. इथे मी एक वाटी हरभरा डाळ स्वच्छ धुवून दोन तास भिजत ठेवलेली डाळ चांगली भिजली आहे. आता पाणीही उकळलं आहे. डाळ पाण्यातून उपसून शिजण्यास टाकूयात. हरभरा डाळ आधी भिजवून घेतल्यामुळे डाळ शिजण्यास खूप वेळ लागत नाही. पाव चमचा हळद पूड घालूयात, अर्धा चमचा तेल घालूयात आणि पाण्याला उकळी आल्यावर या प्रकारे उलथन ठेवून अर्धे झाकण लावून डाळ शिजवून घेऊयात. असे अर्धे झाकण लावल्यामुळे डाळीतील पाणी उतू येऊन गॅसवरती सांडले जात नाही आणि आतल्या आत डाळ शिजली जाते. आता डाळ शिजते तोपर्यंत कणिक मळून घेऊयात. दोन वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतले आहे. याच्यात एक चमचा हळद पूड घालूयात. चवीनुसार मीठ घालून थोडे थोडे पाणी घालून पीठ चांगले मळून घेऊयात. कणकेचा गोळा बनला आहे. आता पोळीसाठी कणिक तयार करताना तेलाचा हात आणि पाण्याचा हात घेऊन कणिक चांगली मर्दून घेऊयात. कणिक मळून तयार आहे. याच्यावर झाकण ठेवून पीठ मुरण्यास ठेवून देऊयात. डाळ शिजते, कणिक मुरते तोपर्यंत भजीचं पीठ मळून घेऊयात. दोन वाटी बेसन घेऊयात. याच्यात अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद पूड, एक चमचा ओवा चिरडून घालूयात. इथे मी चार हिरव्या मिरचीचे काप, कोथिंबीर, उभे चिरलेले दोन कांदे बेसनमध्ये घालूयात. एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, चिमूटभर सोडा घालून सर्व मिक्स करूयात. याच्यातच थोडं तांदळाचं पीठ घातलं तर भजी कुरकुरीत बनतात. आता थोडं थोडं पाणी घालून भजीचं पीठ मळून घेऊयात. खूप पातळ किंवा खूप दाटसर पीठ मळायचं नाही. हे पहा, या प्रकारे मळलं आहे. भजीचं पीठ मळून तयार आहे. आता आमटीसाठी मसाला वाटून घेऊयात. ओलं खोबरं, अद्रक, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एका कढीपत्त्याची काडी, कोथिंबीर, एक चमचा जिरे घालून बारीक वाटून बनवून घेऊयात. आता डाळ ही शिजली आहे. हे पहा, डाळ अशी चांगली फुटली गेली की समजावे पुरणासाठी डाळ परफेक्ट तयार झाली आहे. तुम्हाला जितकी येळवणी हवी आहे तितके गरम पाणी डाळीमध्ये ओतून डाळ शिजवून घ्या. आता चाळणीत डाळ ओतून येळवणी काढून घेऊयात. डाळ निथळते. आता येळवणीला फोडणी देऊयात. पातेलं गरम झाल्यावर दोन चमचा तेल घालूयात. तेल गरम झाल्यावर छोटा एक चमचा राई, राई तडतडली की एक चमचा जिरे, कढीपत्ता आणि वाटून ठेवलेला मसाला घालूयात.
पाव चमचा हळद पूड, दीड चमचा तिखट मसाला, हा घरी बनवलेला मसाला आहे, एक चमचा गरम मसाला घालूयात आणि काढून ठेवलेली येळवणी याच्यात ओतूयात. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. येळवणीला चांगली फोडणी बसली पाहिजे. हवे त्या प्रमाणात आमटी बनवून घ्या. आमटी खूप पातळ बनली असेल तर थोडी शिजलेली डाळ बारीक वाटून आमटीमध्ये घाला, म्हणजे आमटी मिळून येईल, पाण्यासारखी पातळ बनणार नाही. चवीनुसार मीठ घालून आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी एक चमचा गूळ पावडर घातली आहे. तुम्ही गूळ पावडरऐवजी गुळाचा खडाही घातला तरी चालेल. आमटीला मोहर येऊन द्यायचा आहे. कटाची आमटी खळखळ उकळायची नाही, फक्त आमटीला मोहर आला की गॅस बंद करायचा. छान असा आमटीला कट आला आहे. कटाची आमटी बनून तयार आहे. डाळीला गुळाचा चटका देऊयात. पुरण शिजवताना शक्यतो भांडे जाड बुडाचेच घ्या, म्हणजे पुरण खाली चिकटून करपणार नाही. आता इथे मी एक वाटी डाळ शिजण्यास घेतलेली, त्याच वाटीने गूळ पावडर एक वाटी घेऊयात. याच्यात पाव चमचा मीठ घालूयात. डाळीमध्ये गुळाचं पाणी सुटलं आहे. आता हे मंद आचेवर डाळीतील पाणी आटेपर्यंत सतत डाळ एकसारखी हलवूयात. गॅस बंद करून याच्यात वेलची जायफळ पूड पूड आणि एक चमचा सुंठ पूड घालूयात. इथे मी वेलची जायफळ पूड आणि सुंठ पूड घातली आहे. याऐवजी बडीशेप किंवा जायफळ पूड किंवा सुंठ पूड यापैकी कोणतेही एक घातले तरी चालेल. आता हे चांगले मिक्स करून हे पहा, याच्यात चमचा खोवल्यावरती चमचा उभा राहिला की समजावे आपले पुरण बनून तयार झाले आहे. पुरण अशा प्रकारे वाटून घेऊयात. पुरण वाटून तयार आहे. कणिक चांगली मुरली आहे. थोडा तेलाचा हात घेऊन कणिक मर्दून घेऊयात. छोटा कणकेचा उंडा घेऊन जितका कणकेचा गोळा घेतला आहे त्याच्या दुप्पट पुरणाचा गोळा घेऊन या प्रकारे अलगद दोन्ही हातांनी उंडा बनवून घेऊयात. उंडा तयार झाल्यावरती दोन्ही हातांनी उंड्याला थोडंसं प्रेस करून म्हणजे आतील पुरण कडेपर्यंत पसरलं जातं. वरून थोडंसं पीठ भुरभुरून हलक्या हाताने लाटण्यानी पोळी लाटून घेऊयात. पोळी बनून तयार आहे. तवाही चांगला गरम झाला आहे.
पोळी दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून सोनेरी खरपूस भाजून घेऊयात. हे पहा, खूप छान टम्म पोळी फुगली आहे. खूप छान पोळ्या बनून तयार आहे. आता भजी पापड ही तळून तयार आहेत. आपला पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनून तयार आहे.